आता पुढची बातमी. शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी अनावधानानं मनुस्मृतीची प्रत फाडताना बाबासाहेबांचा फोटो सुद्धा फाडला. यावरून भाजपनं राज्यभरात आंदोलन पुकारलंय. मात्र दुसरीकडे अजित पवार गटाचे मंत्री chhagan bhujbal यांनी जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली आणि आव्हाडांची भावना चांगली होती, कृत्यानंतर त्यांनी माफी सुद्धा मागितली असं वक्तव्य छगन भुजबळांनी केलंय. तर अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश नको अशी आमची भावना असल्याचं भुजबळ म्हणाले.
पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली. मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना त्यांच्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही. आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये, हा फोकस दूर होईल आणि फक्त तो jitendra awhad, jitendra awhad, jitendra awhad हे सगळं सुरू होईल. पण चंचू प्रवेश पाहिजे कशाला? ज्ञानेश्वराचे श्लोक चांगले नाही आहेत का तुमच्याकडे? तुकारामाचे नाही आहेत? संत तुकारामाचे, अनेक संतांचे आहेत, कबीरांपासून सगळ्यांचे आहेत. जी गोष्ट लोकांना नको आहे त्याचा चंचू प्रवेश का करायचा आपण? याच्या पाठीमागे काय चाललेलं आहे हे शोधलं पाहिजे. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की बहुजन समाजाचा मंत्री असलेले आमचे दीपक केसरकर त्याची भलामण करतात, हे तर मला अतिशय दुःखदायक वाटतं.